आणि गायछाप तंबाखू पुडी 500 रुपयाला एक मिळतो तिथे.
आरामाच्या गोष्टी जेलमध्ये मिळतात?
मिळतात, पैसे असतील तर मिळतात. प्रत्येक बराकमध्ये एक माणूसच असतो ही पोस्ट करायला, तो कैदीच असतो. कैदींच्या मार्फत तिने बरोबर ते सेटिंग लावून हात मारून घेतात.
जेलमध्ये काय सध्या चालतं याचा अजून एक प्रत्यक्षदर्शी पुरावा मी तुमच्यासमोर सांगतो. कोल्हापुरातलंच बिंदू चौक तलं जे सबजेल आहे त्या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये आमच्या शिरोळ तालुक्यातल्या शिरटी गावातल्या काही पोरांच्यामध्ये आपसात काही वाद झाला होता, म्हणून त्यांना 4-5 दिवसाची मॅजेस्टिक कस्टडी मिळालेली होती. हा आहे, काय नाव आहे तुझं?
शरद भाऊसू गुरव.
शरद गुरव हा शिरटीच आहे, तालुका शिरोळ. आता तूच सांग, जेलमध्ये तुला काय काय आढळलं?
जेलमध्ये कैद्यांची लूटमार करतात आणि 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला, अर्धा किलो चिरमुरं 110 रुपयाला विकले जातात तिथे. आणि गायछाप तंबाखू पुडी 500ला एक आणि 1000ला दोन अशी विक्री करतात. आणि जेलमध्ये सगळ्या कैद्यांना लुटलं जातं आहे. तिथलं जेवण बघितलं तर एकही दिवस जेवण न जाण्यासारखं जेवण असतं तिथं. सगळा बदला भाज्या, मोठं न सोलल्यालं ना, एकदम असं जेवण बाद. एकही दिवस.
दारू केवढ्याला मिळत्या?
दारू 25,000 रुपयाला बाटली.
हां, सगळे रेट काढून आणला आहे ना. किती दिवस होत असं बाबा तू?
8 दिवस होतो.
<laughs>
कैद्यांची लूटमार भयानक आहे तिथं. किरकोळ मारहाण झाली 324, 326 या गुन्ह्यात मी बिंदू चौकात जेलमध्ये होतो.
मग जेलमध्ये असताना साधारण किती दिवस होतास तू आणि आत नेमकं काय काय चालतंय याबद्दल तू काय सांग?
जेलमध्ये मी 9 ते 10 दिवस होतो. आणि जेलमध्ये माझा अनुभव म्हणजे जेलमध्ये सर्व जे आपल्याला खायचे पदार्थ आहेत ते डबल रेटमध्ये मिळतात. सर्वसाधारण 50 रुपयाचं जर चिरमुरे आपण घेतलं बाहेर तर 50 रुपयाला आपल्याला अर्धा किलो मिळतो. पण जेलमध्ये अर्धा किलो चिरमुरे घ्यायचं झालं असेल तर 120 रुपये किलो, 120 रुपये किलो, 120 रुपये अर्धा किलो आपल्याला मिळते. आणि गायछाप तंबाखपुडी 500 रुपयाला एक मिळतो तिथे. आणि खायला कांदा वगैरे नॉनव्हेज जेवण ज्या दिवशी असेल त्या दिवशी 88 रुपये किलो आपल्याला कांदा मिळतो. फरसाणा 100 रुपये अर्धा किलो आणि बाकीच्या सर्व गोष्टी डबल रेटमध्ये मिळतात.
ज्या दिवशी तू नॉनव्हेज असं म्हणतो याचा अर्थ मला सांग, व्हेज आणि नॉनव्हेज जेवण सुद्धा जेलमध्ये मिळतं का?
व्हेज रोजच मिळतो, पण महिन्यातून एकदा ते दोनदा नॉनव्हेज जेवण पण भेटतो.
पण आज इच्छा झाली आहे की नॉनव्हेज खायचं आहे किंवा एखाद्याला दारू प्यायची असते किंवा काय व्यसन असतं तर त्याला ते तंबाखू दारू मिळते का?
दारू मी ऐकून म्हणजे तिथे गेल्यानंतर कैदी मला बोलले 25,000 रुपयाला दारू भेटतं.
बरं, त्याचा ब्रँड कुठला असू शकतो?
पण ब्रँड कुठलाही असू शकतो, ब्रँड कुठलाही असू शकतो.
देशी असू शकते, विदेशी, म्हणजे जशी मागणी आहे तसं मिळू शकतंय.
हां, हो हो. पण बाकीच्या गोष्टी मिळतात लगेच.
बर.
नॉनव्हेज तेवढं महिन्यातून एकदा का दोनदा असतो.
हां हां.
मी गेलतो तेव्हा एकदा होतो फक्त.
मला सांगतो, मुख्यतः जेलमध्ये ह्या कुठल्याही गोष्टी मिळत नाहीत. खरं तर ते सुधारगृह असं म्हटलं जातं, पण ह्या ऐशो आरामाच्या गोष्टी जेलमध्ये मिळतात.
मिळतात, पैसे असतील तर मिळतात.
बरं, ह्याची प्रोसेस कशी असते?
प्रोसेस म्हणजे बराकमध्ये त्यांचा माणूस असतो, त्याला सांगितलं की पैसे बाहेर पोच करायचे असतात आणि तो पोच करतो आपल्याला.
हां, मग त्याला पैसे देण्याची कशी सिस्टीम असते? कोण त्याला पैसे देतं, कोण घेणारा पैसे कोण असतं?
त्यांची ती माणसं असतात आत,
बर, म्हणजे थोडक्यात पंटर असतात, पंटरना ते पैसे दिले जातात.
त्यांच्या मार्फत. हां हां, फंटर असतो. हो हो हो.
मग पैसे देणारे कोण असतात म्हणजे?
देणारे त्या कैदींचे नातेवाईक, मित्र, फ्रेंड असे असतात काय.
बर, कैदी आत जेलमध्ये आहे, पण तिची इच्छा झाली हे बाहेर कसं कळतं आणि त्याला पैसे दिले जातात कसे?
ती त्यांची सिस्टीमच असते त्या पद्धतीची.
हां, मग एखादा फोन किंवा काय असं माध्यम आत असतं का उपलब्ध?
प्रत्येक बराकमध्ये एक माणूसच असतो ही पोच करायला, तो कैदीच असतो.
हां,
कैदींच्या मार्फत तिने बरोबर ते सेटिंग लावून आत मागून घेतात.
बर. मग ह्यात हे सगळं चर्चा करायला काय फोनची किंवा काय सुविधा असते का?
बराकमध्ये माणूस असतो त्यांचा.
कैदीच ते काम करत असतात.
बरं, असं काय अंमली पदार्थ आतमध्ये मिळतात, गांजा वगैरे असं काय माहिती?
गांजा, तंबाखू, तंबाखू जास्त.
गांजा सर्रास मिळतो.